तर आजपासून सुरू होते श्रावण आणि पहिलाच वार आलाय सोमवार, म्हणजे श्रावणी सोमवार. आणि खूप पॉझिटिव्ह वाईब्स येतात सकाळी उठल्या उठल्या, कारण श्रावण म्हणजे जागोजागी हिरवळ, ऊन पाऊस आणि एकदम सुंदर पॉझिटिव्ह वाटणारं. झाडांकडे बघून एकदम पॉझिटिव्ह वाटतं, कारण झाडांना सुंदर फुलं बहरतात, मोहर येतो नवीन आणि एकदमच छान वाटतं. तर तसंच मलासुद्धा आणि खूप फ्रेश आणि छान वाटत होतं. तर मी सकाळी लवकर उठून मस्त पूजा केली आहे, आरुषला स्कूलला पाठवलं आहे आणि त्याच्यानंतर माझं सगळं फ्रेश करून मी पूजा केली. तर मस्त मी आदल्या दिवशी संडेला सगळी फुलं वगैरे आणून ठेवली आणि माझं जेवणसुद्धा झालं आहे, कारण नैवेद्य दाखवायचं आहे. तर चला मी पुढे काय करते बघू.
Hi friends, welcome to new vlog. माझ्या मी मराठी मुलगीवर चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आम्ही मस्त फ्रेश झालो आहे. आज आहे श्रावणी सोमवार, पहिला सोमवार आहे आणि सगळं पूजा वगैरे मस्त झालेली आहे. हे बघा, पूर्ण पूजा वगैरे झाली आहे छानपैकी आणि मस्त फ्रेश वाटतं आहे, कारण श्रावणी सोमवार आणि श्रावणातला पाऊस आणि आता सगळे सण सुरू होतील, गणपती, रक्षाबंधन येते सगळं, तर मजाच मजा आहे. आणि आम्ही आता मी रेडी झाली आहे, कारण की आम्ही नितेश, मी, वृंदा आणि भाऊजी आम्ही चौघंजणं चाललो आहे फिरायला आणि मुलांना शाळेत सोडलं आहे. तर असंच एक छोटासा वॉटरफॉल आहे तिथे, तर तिथे चाललो आहे. म्हणजे भिजणार तर नाही आहे, पण असंच चाललो आहे की थोडंसं चेंज राऊंड मारून येऊ, पण पाऊस पण खूप आहे. तर आम्ही आता निघतोय आणि ऑलरेडी वाजलेत एक वाजलाय आणि आम्ही आता चाललो आहे, कारण घरातलं सगळं आवरायचं होतं आणि नितेश नाईट करून आला तर तो थोडा वेळ झोपला आणि त्याच्यानंतर आम्ही चल नितेश आलाय तर आम्ही आता निघतो. त्याला बाय बाय, स्टे ट्यून.
छत्री घ्यायची का नाही?
छत्री घेऊ ना, म्हणजे विंडशीटर आता लगेच नको घालायला.
मेंटेनन्स नाही, तुझी पार्किंग जो घेईल ना.
हां,
तुझी.
तर आम्ही ऑलमोस्ट पोचलो आहे. तर आम्ही आलो आहे बदलापूरचा चिखलोली डॅम आणि आता जो तुम्ही गेट बघितला तो डॅमचा एंट्रन्स आहे आणि जागोजागी इथे ग्रीनरी आणि पाणी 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 आणि आतमध्ये असं म्हणजे घरं वगैरे नाही आहेत. एक छोटंसं मंदिर आहे, ते पण मला आम्हाला माहिती नव्हतं, नितेशला माहिती होतं. तर त्याने आम्हाला सांगितलं आपण त्या मंदिरात पण जाऊ, कारण सोमवार आहे आणि लकीली आमचं दर्शन झालं. आणि ॲक्च्युली मंदिरात जायची काही आयडिया वगैरे नव्हती, नाही तर ब्लॅक मी ॲक्च्युली हे घातलं जीन्स वगैरे, तर मला माहिती असतं तर नसतं घातलं. ठीक आहे, मेन भक्ती महत्त्वाची आहे आणि कपडे आप कपडे महत्त्वाचे नाही आहेत. तर आम्ही एंटर केलं आहे आणि आम्हाला सरप्राईज होतं की हा रोड, कारण असा <laughs> रोड होता आणि जवळपास एवढाच आता तुम्हाला दिसतोय, पण बऱ्यापैकी पुढेपर्यंत होता आणि पुढे थोडं चढण आहे, तर बऱ्यापैकी मंदिरापर्यंत होता. तर आम्ही गपचूप उतरलो आणि दोघीजणी चाललो, कारण उगाचच पडलं तर सगळेच पडू आणि परत ते कपडे वगैरे खराब होतील ते वेगळी गोष्ट. म्हणून त्यांना दोघांना म्हटलं तुम्ही दोघं जा आणि आम्ही उतरून चालतोय.
या स्पॉटला आलोय आणि एवढा रस्ता खराब आहे, बघू शकता तुम्ही. तर आम्ही आता दोघी उतरलोय आणि गपचूप चालत चाललोय, कारण सगळं चिखल आहे आणि गाडी वाकडी होऊ शकते. त्याच्या आम्ही गपचूप चालत चाललोय आता. तर चला तुम्हाला पण दाखवते, मस्त पाणी आणि मस्त धबधबा आहे. तर चला मला आता चालू दे, नाही मी पडेन. चला वरती जाऊ आपण, चल वरती वरती जाऊया, चल मंदिरात जाऊ.
तर आम्ही आता चाललो आहे मंदिरात आणि बरेच जण येत होते, म्हणजे एवढं आतमध्ये मंदिर आहे तरी पण बरेच जण येत होते. आणि माझं लक्ष सगळं ग्रीनरीकडे, कारण मला नॅ नेचर खूप आवडतं नितेशला आणि मला, आणि आम्हाला ग्रीनरी म्हणजे एकदम जीव की प्राण आहे आमचं. तर आम्ही सगळं मी बघत होती इकडे तिकडे आणि नंतर मग मंदिरात गेलो. शंकर मंदिर खूप सुंदर, छोटंसं आणि छान आहे. तर बरीच लोकं लांबूनसुद्धा येत होती रिक्षाने वगैरे. तर आम्ही चौघांनी आम्ही दर्शन घेतलं आणि मग आम्ही मग पुढे डॅमला गेलो.
तर आम्ही आता मंदिरात सुंदर दर्शन करून आता डॅमच्या इथे आलो आहे आणि द मंदिरापासून एक दहा मिनटं आपल्याला वॉकिंग डिस्टन्स आहे आणि थोडंच नॉर्मल चढण आहे. तर आम्ही इथे पोहोचलो आहे आणि इथे इकडचा व्ह्यू बघा, मस्त डोंगर आणि ग्रीनरी आणि ते धुकं, पाणी थोडं गढूळ होतं कारण हे डोंगरावरून हे पाणी येतं, तर त्याच्यामुळे ते गढूळ झालेलं. आणि आणि तुम्हाला इथे यायचं असेल तर अंबरनाथवरून तुम्हाला ऑटो करून तुम्ही येऊ शकता, जवळ आहे. मग एक अंबरनाथ स्टेशनवरून तुम्हाला एम I D सीला यायचं आहे आणि तिथून मग तुम्हाला ऑटो भेटतात चिखलोली डॅमसाठी. आणि जर तुम्ही बदलापूरवरून आलात तर तिथूनसुद्धा तुम्हाला ऑटो भेटतील, चिखलोली डॅमच सांगायचं आहे. आणि जर तुमची बाईक असेल तर तुम्ही येऊ शकता. चिखलोली डॅमपर्यंत तुम्ही कोणालाही विचारत येऊ शकता आणि त्याच्यानंतर मग तुम्ही आतमध्ये सरळ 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 रोड आहे एकदम आणि मंदिरापासून पुढे दोन मिनटं. आणि ॲक्च्युली सॅटर्डे संडे इथे हे असतं, बंद असतं, कारण आता मुलं वगैरे ड्रिंक वगैरे करतात, पाण्यात जातात, त्याच्यामुळे. जर तुम्हाला जायचं असेल तर वीकडेज जा आणि फॅमिली घेऊन जा, कारण कपलला नाही एंट्री आहे. तर जायचं असेल तर नक्की जा, छान प्लेस आहे. आणि मी तर गेल्या गेल्या माझं फोटोशूट आणि रील्स वगैरे चालू झाले वृंदाचे, आणि माझे ही दोघं तर पाण्यात पण गेलेले, म्हणजे पाय टाकायला गेलेले. आणि आम्ही मस्त फोटोज वगैरे काढत होतो आणि मला त्या दगडावर बसून आहे ना तिथून हलावंसंच वाटत नव्हतं, कारण एवढी सुंदर हवा आणि समोर हा सुंदर व्ह्यू, तर छान वाटलं, मस्त वाटलं. तुम्हाला जायचं असेल तर नक्की जा, चिखलोली डॅम एवढंच त्याचा ॲड्रेस आहे. मी प्रॉपर ॲड्रेस अजून काय सांगणार. तर बघा तुम्ही आम्ही पुढे काय काय एन्जॉय करतोय ते.
बाय, इकडे नको बघू, असं इकडेच घे पाठ.
नाही, ब्लॉग मध्ये दाखवायला. कशी चावली मधमाशी? हा, मलम पण लावलंय ना, मलम दाखव. <laughs> माती. इकडे चल, इकडे चल, इकडे चल, इकडे चल. तर आम्ही मस्त फोटोज वगैरे काढले आणि आता रिमझिम रिमझिम पाऊस पण यायला लागला आणि आम्ही आता चाललोय भिजायला, कारण पाणी एवढं गार आहे ना मस्त, तर कंट्रोल नाही होते.
हा, संध्याकाळी.
तर आम्ही आता भिजायला जातो. आणि वृंदाला चावली आहे मधमाशी एवढी जोरात, पूर्ण बोट सुजलाय तिचा. तर तिला थोडी माती लावून ठेवली, कारण आता इथे काय ऑप्शन नाही आहे दुसरं लावण्यासाठी. तर हे बघा मस्त वाटतंय. तर आम्ही आता भिजतो. तर कसा वाटला तुम्हाला स्पॉट ते पण सांगा, नंतर मी तुम्हाला ह्याचे डिटेल्स पण देईल. तर चला स्टे ट्यून. तर आम्ही मस्त भिजलोय आणि आता चाललोय घरी. जायची इच्छा होत नाही ना, मस्त मस्त वाटतंय. आणि ऊन पडलंय चक्क ऊन.
नेक्स्ट टाइम नेक्स्ट टाइम पोरांना घेऊन
हा, मुलांना घेऊन यायला लागेल. मुलांनी जर व्हिडिओ बघितला ना आपला ब्लॉग, वेडे होतील वेडे, चिडतील अक्षरशः.
ब्लॉग बघणार आहे. काकीनेच आणलं कोमलने. ब्लॉग मध्ये हे टाक.
मस्त वाटतं. शी, मासे बघ, मासे बघ.
मस्त ना?